सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया ह्या मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या भेटीला गेल्या होत्या. भेटीचं कारण हे अद्याप कळू शकलं नाहीये. मात्र अंजली दमानिया यांनी मनोज जरांगे यांची भेट घेतलेली आहे. या दोघांमध्ये काही काळ चर्चा सुद्धा झाली आहे. तर अंजली दमानिया ह्या संतोष देशमुख प्रकरणी अत्यंत आक्रमकपणे भूमिका मांडत आहेत. त्या पार्श्वभूमीवर त्यांनी मनोज जरांगे यांची भेट घेतलेली आहे. दोघांमध्ये काही काळ चर्चा झाली आहे. तर ही दृश्य आपण पाहतोय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी अंजली दमानिया यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. या दोघांमध्ये काही काळ चर्चा सुद्धा झाली. अंजली दमानिया या संतोष देशमुख प्रकरणासोबतच बीडमध्ये जी काही गुन्हेगारी आहे त्या संदर्भात अत्यंत आक्रमकपणे भूमिका मांडत आहेत. त्या पार्श्वभूमीवर ही भेट झालेली आहे. भेटीचं कारण मात्र गुलदस्त्यामध्ये आहे, समोर येऊ शकलं नाहीये. मात्र दोघांमध्ये भेट झाली आणि काही काळ चर्चा सुद्धा झाली आहे. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून अंजली दमानिया या संतोष देशमुख हत्या प्रकरणी अत्यंत आक्रमकपणे भूमिका मांडत आहेत. सोबतच बीडमधील गुन्हेगारीवर सुद्धा त्यांनी अनेक वेळा भूमिका मांडलेली आहे. अनेक पुरावे हे समोर आणलेले आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर त्यांनी मनोज जरांगे यांची भेट घेतली. दोघांमध्ये काही काळ चर्चा सुद्धा झाली आहे. भेटीचं कारण मात्र अद्याप गुलदस्त्यात आहे.